बघा डाळ भट्ट्या तयार करत आहे. बघा बघा इथं आम्ही पहिले हे उकडून घेतलेले आहे असं. बघा पहिले उकडून घेतलेले आहे.
पण ते दाखवा ना.
उकळल्यानंतर परत हे असं तेलामध्ये तळवायचे असते ते. बघा बघा मी तळवत आहे. बघा डाळ, त्याला भट्ट्या म्हणतात,
पट्टी
भट्ट्या डाळीसोबत खायचं असते.
आम्ही केलं डाळ.
इकडं भात पण आहे.
आणि इकडे भात पण रेडी केलेली आहे. बघा मीच केलो बघा आज.
ते मीच केलो.
कसं आहे मग तुम्हाला एका दिवशी आराम करा म्हणलो होतो.
काय मी नाही मित्रांनो, ते खोटं बोलतात ते.
बघा इथं असं उकडून घेतलेले आहे मी. बघा इथं, आणि नंतर इथं मी करत आहे. बघा बघा मित्रांनो, याला बट्ट्या म्हणतात.
आता धरावं.
भट्ट्या गव्हापासून आहे ना बनवलेले असते ते. गहू पहिले तुम्हाला जर करायचं असेल ना, गहू तुम्ही गिरणीवर घेऊन जावा, एक किलो दोन किलोचे जेवढे हवा असतील तेवढे घेऊन जाऊ शकता. आणि त्यांना सांगा की बा जाड दळून द्या म्हणा भट्ट्यासाठी. केल्यानंतर मग नंतर तुम्ही काय करायचं, नंतर पीठ मळायचं, मळून चाळून घ्यायचं पीठ.
चाळून चाळून घ्यायचं ते.
चाळून घेतल्यानंतर ते बारीक उंडे करायचे. उंडे केल्यानंतर उकडायचे असे. उकडल्यानंतर असे उकडून नंतर आम्ही असे छोटे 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 पीस बनवायचे. हा बघा हे असे उकडलेले आहेत. आता तळल्यानंतर कसे होते ते तुम्हाला मी दाखवतोच. माय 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 माझे डाळ भट्टी झालेली आहे. भट्ट्या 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 हे डाळीसोबत खायचं असते का, होय की नाही? माय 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 आमचा सुमित तर येऊन बसलाय. कसं असते, माझ्या हाताला चव असते म्हणून ते पळत येत असते. बघा इथे खाऊ राहिले आता. बघा सुमित पळत आलेले आहे, पळत येणारच ना मग कसं माझ्या हात
जाणार आहे.
बरं कसं असते, आमच्या माझ्या हाताला चव असते म्हणून ते येतच असते. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो इथं मी काढून ठेवलेले आहे. बघा होय की नाही. माय कोणी सोयरी आली काय माय, माझ्या हाताला चव येते म्हणून आठशे किलोमीटर मी येतातच खायला. कसा असते माझ्या हाताला चवच आहे.
नाही फेकू नको.
बघा तेल आहे मित्रांनो. बघा माय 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 किती तेल तापलंय ग माय मायो.
तेल गरम आहे जास्त.
कसं असते मित्रांनो, ये तुम्ही आहे ना काळजीपूर्वक करा, नाहीतर तेल उडलं तर तोंडावर तोंड सारं भाजून जाते, ओळखी ना होशात. होय की नाही माय बाई? माय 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 एवढे राहिले तर माय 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 माझे बट्ट्या बघा. ए माय मी कसे करत आहे. माय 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 कसे उकळून आले ए माय तेल. अगं माय टाकू काय.
बघा मी आता मी उकरून उकरून नाही परतून घेतो. कसं आहे, मी पहिला असंच आहे ना, लई लोकांना शिकवलो गावाकडं. माय शिकून घ्या, माय येड्यावणी करू नका. लग्न झाल्यावर तुम्हाला दिल्या घरी करावं लागते, नंतर तिथं सासू सुना भाजून खातील तुम्हाला. म्हणून कसं असते, मी सरळ मनाने मी शिकवतो लोकांना. होय की नाही माय बाई? इकडं तयार करून ठेवलंय बघा. आमचा सुमित कसा खाते, कसा खाणारच, कसं माझ्या हाताला चव असते म्हणून खात असते.
स्वतःची चव नाही उगं बोलत्या.
बघ खाते
तिकडे जा ना, खेळ का बोललो तेवढं.
बघा.
बरं म्हणतो ना, तसं बोललं बघा.
अंगाचं तेल होतं साईडला खाली.
अरे,
बघा तयार झालेले आहेत, तयार झालेले आहेत बघा मित्रांनो, मी करून ठेवलेले आहे बघा.
कशाला पडलं
याच्यासोबत डाळीचं डाळी तुरीच्या वरणाचं वरण करून खावं म्हणजे लई चांगलं आहे. तुरीच्या वरणाबरोबर हे खायचं असतं का, डाळ भट्ट्या लई भारी असते. होय की नाही माय बाई?
अरे काय कॉमेडी
अगं माय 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 कधी खाल्या ग माय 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 सर्व भट्ट्या असून तिले का ग, एवढे खात का ग माय? माय सोयरीन आली का ग माय कुठून?
नाही आले घरच्या स्वामीसाठी.
माय बरी आहो की माय, खाऊन जाशील भट्ट्या बस की ग माय. नाही माय जा नाही जाते I my बस आहे माय, गुण उतरून जाशील खाशाल भट्ट्या.
मी बसायला तिकडे जा बघा खायला.
चहा तर पिया की माय,
चहा मी रोज पितो.
आय पिया की ग माय.
मला द्या.
बरं भट्ट्या खाऊन जा माय. मी असे केले माय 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 माझे भट्ट्या बघून घ्या माय. मी कसं असतो
बेशान बस, नको करू.
मोकळा मोकळा म्हणतो पटपट.
उतर तिकडे, तेल उडायचं अंगावर.
माय.
साईडला हो.
कोणी बी तुम्ही भट्ट्या करायचा असेल तर माझी हे पोत शिकून भट्ट्या एक बघ भट्ट्या
भट्ट्या भट्ट्या भट्ट्या नाही, त्याला भट्ट्या म्हणतात. भट्ट्या भट्ट्या नाही.
I my भट्ट्याच म्हणतो की ना माय, येड्यावणी करू नको माय. तसं कसं असते आमची गावरान भाषा आहे म्हणून हसत्या का ग माय?
अरे काय नाही बोलत मॅडम.
माय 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 माझे भट्ट्या कसे छान झालेले आहेत.
लोक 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 येडा घालतील असं असे लोक म्हणतील.
लोकला काय बघा, हे जर माझे भट्ट्या बघल्या तर रात्रंदिवस खातच बसयाल.
एम जी
होय,
एम जी न्यूज जे एम जी न्यूज जे संपादक असे काय भाषा बोलत म्हणतील.
हे कॉमेडी व्हिडिओ आहे माय, कॉमेडी मिलिंद घाटे कॉमेडी या चॅनल. तुम्हाला जर नवीन नवीन बघायचं असेल तर कॉमेडी बघायचं असेल तर नवीन नवीन काही बघण्यासाठी व्हिडिओ बघण्यासाठी कसं
जाऊ दे, एक म्हाताऱ्या माणसाचा आवाज काढा छान. बोला काय.
म्हातारे कसं बोलतात. अरे माय, अगं माय काय केलं ग माय बाळा?
आई बाई म्हाताऱ्या बाबाचा कडा आवाज आवाज.
बापू काय केलं रे बापू, मला थोडे दोन भट्ट्या द्या की. बघा हे असं म्हातारे असं बोलतात बघा. मला बी दोन भट्ट्या द्या की बापू, खाऊ द्या, माझा बी जीव. आता म्हातारी म्हातारी बघा, म्हातारीचा आवाज बघून घ्या कसं काढतात भट्ट्या मागण्यासाठी.
म्हातारा माय आजीबाईचा आवाज
आजीबाईचा बघा. अय माय काय केल्या या माय बाया, मला दोन पट्ट्या देत्या का ग माय, लय खमखम वास यायला लागले. माया माय किती कधी केल्या का माय, काय बोलणार काय आम्हाला बोलणार झाल्या काय सांगणार झाल्या, गुपचूप खावलेल्या का काय माय बट्ट्या. माय बापू दी आहे माय कुठे गेली माय बापू, माय लेकर बाळा बाहेर गेल्यात का ग माय? बाहेर आया माय बाहेर गेल्यात का ग माय लेकर बाळ खाल्या नाहीत का ग? मला दोन चार दिवस माय लई भूक लागली, जीव माझा कसा वासा झालाय ग माय.
असं असं
कसा वसा झालाय माय, काय करावं, जीव घराय नावनी आलो मी, उग खावा म्हणून वास आलाय म्हणून आलो माय. दोन तीन द्या ग माय, तुम्हाला आशीर्वाद लागल. बट्ट्या म्हणतात कसे राहत्यात की मला माहित नाही या. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. कशी वाटली आमची भट्टी, डाळ भट्टी बघा.
डाळ भट्टी?
बघा इथे डाळ भट्टीसोबत इथं भात बी केलेली आहे बघा. भात आहे
इथं खाली वरण आहे आता.
इथं वरण आहे बघा. बघा ह्याच्यासोबत आहे ना वरण असं तयार करायला, हे डाळी भट्ट्यासोबत हे खायचं असतंय.
वरण आहे, आंबट वरण आहे.
आंबट वरण आहे. लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. होय की नाही माय बाबा, करत्या की नाही सबस्क्राईबर?
Okay, good night. हां.
आई रामा तयार झालेली आहे बघा भट्ट्या लगेच. हे भात आहे, हे वरण आहे, भट्टी आहे, लई चांगले आहे. तर आयो रामा तुम्हाला कसं वाटले ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचे भट्ट्या बघून तुम्ही पण करून बघा, वर्षभर खावातच राहशाल. आयो रामा आमची भट्टी बघा कशी वाटली तुम्हाला. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
फोन कर.
ఒకటి రెండు మూడు నాలుగు ఐదు ఆరు ఏడు ఎనిమిది.
खावा ना.
अयो रामा, मी बघते तर चव बघते आम्ही आता.
ते ते ग ते पांढरं पांढरं नाही का ते ते सगळं काळाच ते काळ छोट नाही तुला दिसणार का ते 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 ते
अयो रामा, लय मस्त आहे बा बट्ट्या.
ते ग.
लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर. अयो रामा, तुम्हाला कसं वाटलं नक्की कॉमेंट मध्ये सांग. हा, बायो राम.